नमस्कार, मी अमित मुंडलिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत बाबा शिंदे, अ, ज्यांचं म अ, जे एक आंदोलन या आज मध्यरात्रीपासून करणार आहेत, जे विनाकारण ई चलन आणि विनाकारण पोलिसांकडून जी दंड वसुली केली जाते त्याबाबत त्यांचं आज आंदोलन आहे. एकंदरीत अ, कशा प्रकारे आंदोलन असणार आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेऊया. अ, सर, प्रथमतः अ, नमस्कार आणि आपल्या काय मागण्या आहेत याबाबत काय सांगाल?
अ, राज्यातील ट्रक, टेम्पो, टँकर जे वाहतूकदार आहेत त्या वाहतूकदारांना गेल्या दोन तीन वर्षापासून ई चलन आणि अन्यायकारक दंड या विरोधाचा भयानक त्रास होत होता. याबाबत आम्ही राज्य सरकारकडे गेल्या पंधरा दिवसापूर्वी पत्र दिलं होतं की हे गंभीर विषय, त्याच्या बाबतीत तुम्ही त्वरित याबाबत विचार करावा. परंतु दुर्दैवाने राज्य सरकारने याबाबत कुठलीही गांभीर्याने विचार केला नाही. फक्त तीन दिवसापूर्वी आदरणीय महोदय, मंत्री महोदय उदय सामंत साहेब येऊन गेले, त्याप्रमाणे मंत्रालयात मीटिंग झाली. परंतु मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि याबाबतचे संदर्भातले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर हा प्रश्नाची उकल झाली नाही. मग त्याच्या निषेधार्थ वाहन बचाव समिती आहे, त्यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो असेल, ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट असेल, इतर आमच्या ज्या संघटना सगळ्या त्या संघटनांनी एकत्रितरित्या येऊन एक तारखेच्या मध्यरात्रीपासून संपूर्ण राज्यामध्ये वा जे वाहतूकदार आहेत ते स्वच्छेने त्यांचे वाहनं बंद करून चक्काजाम करणार आहेत.
अच्छा, बरं, ए- एकंदरीत अ, या ह्याचं स्वरूप कसं असणार आहे आणि नेमकी प्रमुख मागणी काय, म्हणजे जे अ, जे पोलीसवाल्यांची जे मोबाईलमध्ये जे फोटो काढतात, तुमचं नेमकी समस्या काय त्याबाबत?
सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो ई चलनाबाबत आहे आणि ई चलनाच्या बाबतीत अनेक तक्रारी होऊन त्याचं निरसरण होत नाही. कारण ई चलनच्या बाबतीत आणि जे अन्यायकारक दंड वसुली होती त्याच्यामध्ये कितीही तुम्ही तुमच्यावर चुकीची कारवाई झाली असेल, आज कुठल्याही शहराच्या बाहेरच्या बाजूला किंवा शहरामध्ये ट्रक चालक, बस चालक ट्रक गाड्या वा थांबवली असेल तर एका सेकंदासाठी गाडी थांबली असेल तर पोलीस मागच्या बाजूने फोटो काढतात, त्यांच्या खाजगी मोबाईलमध्ये फोटो काढून तो सॉफ्टवेअरमध्ये लोड करतात, त्याचा अन्यायकारक दंड हा वाहतूकदाराला भरावा लागतो. तर ह्याच्या निषेधार्थ ह्या दोन मागण्या आहेत आणि तिसरी मागणी आहे की राज्यामध्ये ट्रकसाठी क्लीनरची सक्ती करण्यात आली तर त्या ही शिथिल करण्यात यावी आणि राज्यातील सर्व मेट्रो शहरामध्ये वाहन चालकां मोठ्या गाड्यांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे, जे रात्री फक्त एंट्री करण्यात आली. तर ह्या समोर सगळ्या बाबतीत पुनर्विचार राज्य सरकारने करावा, या चार प्रमुख मागण्या आहेत. आणि याच्या बाबतीत राज्यातील सर्व प्रमुख ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांनी एक दिलानी आजच्या मध्यरात्रीपासून हा संप चालू केला आहे. आणि विशेष म्हणजे ह्यामध्ये तीस हजार जे विद्यार्थी वाहतूक चालणारे स्कूल बसेस आहेत त्या देखील आज रात्रीपासून पूर्णपणे बंद राहणार आहे. याबाबत आम्ही जनतेची माफी मागतो, परंतु आमच्यासमोर दुसरा कुठलाही इलाज नसल्यामुळं आम्हाला हे पाऊल उचलायला लागलं.
सर, एकंदरीत संप किती दिवस असणार आहे?
आता हा सगळा प्रश्न राज्य सरकारवर आहे. राज्य सरकार हा प्रश्न किती गांभीर्याने विचार घेते आणि याबाबत उकल करते, त्याच्यावर सगळा प्रश्न अवलंबून राहणार आहे.
अच्छा.
पण आमच्या पद्धतीने आम्ही बेमुदत हा अ, चक्काजाम जाहीर केलेला आहे.
जशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे की आर टी ओबाबत ई चलन मोठ्या प्रमाणात पोलिसांमार्फत ट्रकवरती, वाहनांवरती केले जातात, त्याबाबत हे आंदोलन आज मध्यरात्रीपासून सुरू असणार आहे आणि त्यावरती आता राज्य सरकार काय निर्णय घेते हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, पुणे.